अरे आमच्या कपड्यांना श्राप आहे बाबा एक जणाचा, त्याच्यामुळं ती इस्त्री होणार नाही.
माझ्याकडे का बघतो काय?
आणि दादा
हा मन मग लवकर पटकन.
एक होती आजी, शोधू लागली भाजी, प्रसादाचा भोपळा पेंडीवरती झोपला, आजीने डेट कापला.
आधी ना
ग्लास आणि ते दोघांनाच होईल मग. गालात हाय ते अडीचशे एम एल.
ना असू दे, थोडं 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 दे की.
दादा
हां
चिवडा लाडू.
मी सगळ्यांना सांगतोय, तुलाच नाही.
हां हां
कॅमेरा घेऊन चल तिकडं, कपाट उघडून दाव ते काय ह्याचं, ह्या दोघींचं कपाट आपलं बघायचं तसं काय आपल्या चिंध्या जायचं तिकडे.
हां दोघींचं ना. हां ते आलं लक्षात माझ्या. तू काय, तुझी चूक काय माहिती आहे का? तू आदनं मधनं माझ्या बाजूने बोलतो,
आ, असं आहे होय.
ही तुझी चूक आहे.
काढायचं.
बघ तुझ्या मनात काय असलं तर काढ, औ नाही तर मग काय असं बी तसं बी पाखरांनी सगळं खाऊन टाकलं या त्यांच्या आशीर्वादानं. का गँग गणेश सुतार ही भाऊकडला का?
गणेश ही भाऊ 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 सुतार
बर. आणि ही
ही कोणाची आहे?
तीन शिरे सहा हात तया माझा दंडवत. तर राम राम मंडळी, सकाळ सकाळची वेळ आहे, अजून आंघोळ नाही, काय नाही काय नाही, बसलो निवांत. आज आहे रविवार आणि रविवार असल्यामुळं ही बिन जरा निवांतच आहे. तर एवढी मोहरी झाली आपल्याला, किती आहे? दीड एक किलो आहे,
होय.
दीड एक किलो मोहरी झाली. वर्षभर बेनगुरी होते आपल्याला.
हा, माझी गाठी आहे नाही की
गाठी आहे ना, दुसरी पिशवी घे ना, तुला लय दोन पिशव्या भरून ठेव, घे अजून एक पिशवी आणि डबल करून. हां तसं नाही होणार ग, काय जरी केलं तरी वरच्या पिशवीला.
ह्याच्यात ह्यात घेते की नाही मी निम्मे ह्यात घेते.
हां हां नेहमी घे त्याच्यात. हां बस. तर हा रविवार असल्या की निवांत असते, काय नसते काम.
दोन पुड्या.
तर थोडं घ्यायच्यात आंघोळ्या हे करून पुढची कामं एक एक.
अहो ह्याच्यात ना धूळ लय होती बघा, सगळं ना सारखा ठसका येत होता, म्हणून आज म्हणलं आंघोळच्या आधी ही निवडून ठेवावं.
त्याला उप उपनलं का चांगलं?
हा, सगळं करून ठेवलं.
तरी रंग आला नाही त्याला अजून, थोडीशी धूळ दिसतीच त्याच्यावर. धूळ म्हणजे त्या
त्यात ना ती हे असते ते का वल्या, ती काळं बी वल वल होतं बघा ती, ह्याच्यात मिसळलं गेलं होतं काय काय, त्याच्यामुळं ती या हे झालं.
हम्म, हम्म. कोणचं काळं बी?
काय कामोन्या कामोन्या तिथं नाही माहित,
हां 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 बरं बरं बरं.
त्याच्यामुळे ते तसं दिसतंय थोडं.
इकडं काय चालू आहे ह्यांचं? कर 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 इस्त्री कर तेवढे.
दादा शर्टाला इस्त्री होत नाही रे तुझ्या.
माझ्या का तुझ्या व्हायची का?
हम्म. माझी होती का आता किती वेळा जर केली का तुझ्या नाही होत किती गुड्यात राहायचं सगळं.
फिरव की जरा.
फिरवलं तरी आज किती मला तर इथंच फिरवतोय मी.
अरे आमच्या कपड्यांना श्राप आहे बाबा एक जणाचा, त्याच्यामुळं ती इस्त्री होणार नाही.
माझ्याकडे का बघतो काय?
आणि दादा तुझ्याकडे, दादा तुझ्याकडे बघतोय.
माझ्याकडे का बघतो?
मी नाही बाबा, मी तुझ्याकडे बघतोय.
मी कशामुळे सराप दिला त्याला?
तुझं नाव तरी काढलंय का मी आता?
ती माझ्याकडे बघताय, तुम्ही माझ्याकडे बघताय, म्हणजे माझं सरापायचं काय मग?
ती तुझ्याकडं, मी तुझ्याकडं मी तुझ्याकडे बघत नाही, मी माझ्या माझ्या शर्टाकडे बघतोय. त्याच्यामुळं माझं काय नाही बाबा. बाबा ती कसं आहे आता, ती शर्ट माझ्या शर्टाला बोळं बी लवकर पडते का नाही बघ की तू. कपड्यांना माझ्या बनेलाला शर्टांना शर्ट टिकत नाही त्याला दिवस मला. धनाधन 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 त्याला आपटो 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 आपटो.
हा म्हणजे आलं का नाही वेळेवर आलं का नाही?
मी आपटतोय, मी
हा माझ्याकडे का बघितलं?
दादा आपटतोय, दादा
मी मी आपटतोय त्याला
तुम्ही कपडे धुतले ते का?
जंगलात जातो.
धनाधन. म्हणजे कुठं मी धुत नाही कुठं पण असं मी मी आपटतोय म्हणलं, मी कुठं बी पडतोय इकडं तिकडं गर्दीत ही, त्याच्यावर लय मोठं.
कपडे धुतले ते का?
आई स्वतःला समजून घेते, आई म्हणजे आई करते तसं
आईचं नाव तरी आहे का? प्रेमळ, किती प्रेमळ आहे बाबू ते.
नाही. आज स्वतःला समजून घेते रे आई.
आई तिच्यासारखं प्रेमळ कोणी नाही या जगात. त्याच्यामुळं ते नाही काय, ते आपलं आपली चूक आहे रे, आपली चूक आहे.
कुचकं नका बोलू, कुचकं नका बोलू तुम्ही.
कर बाबा कर, इस्त्री कर, ती होऊ दे नाही तर ना होऊ दे. त्याच्यावरनं लिंबू नारळ उतरून टाकला का नाही म्हणजे मग ती परत परतच्या पुढच्या बारीने इस्त्री होईल त्याच्यावरनं, असं होणार आहे. तर मी चाललोय आता सुचिताला आणायला. त्याच्या आधी जेवण करायचं, पण आज जेवण काय करणार नाही, माझं जरा पोट दुखतंय. पण मी भात, त्याच्यावर थोडी साखर आणि तूप. साखर बंद करायची बरं का आहारातनं, पण नुसतं कोरडा भात तर जाणार नाही अजिबात. त्यामुळे थोडी साखर घेतली आपण. साखरेमुळं ना लय लोकांना त्रास व्हायला लागला आहे, मणक्याचा त्रास, कंबरा दुखा, हाडं दुखते ते, ही साखरेमुळं व्हायला लागले असा अंदाज आहे मला. तर आपण निघालोय लवळला आता सुचिताला घ्यायचं, तिचं फोटो वगैरे हे काढायचे ते आपल्याला लागायचे, ते सगळे कागदपत्र गोळा करायचे, ते तिला ॲडमिशन घ्यायचं आहे आता, त्यासाठी निघालोय. तिला आणावं लागणार आहे सुरुवातीला. तिचं बँकेत खातं उघडायचं आहे, तिचं खातं उघडलेलं नाही अजून, तिचं राहिलं ते राहिलं ते राहिलंच तसंच. तर आलो आपण आता. आणि ही राधा आहे, राधा शाळेत जाते का?
सुट्ट्या लागली.
एखादी गाणं म्हणून दाखव मला, चल राधा.
हम्म.
शाळेत का गाणं शिकवते का नाही तुला?
माहिती.
एक बी नाही.
आहा.
आणि ही कोण आहे खाली, कोण आहे? बापू आहे काय?
ह.
बापू बाहेर ये. बापू कसा गे बघा आतमध्ये गेलाय. ए बाहेर निघ बापू, चला बाहेर. किती तुला जातोय आता मला सांग.
दुसरीला.
हा एखादं कविता म्हणून दाखव, गाणं म्हणून दाखव. शाळेत तुमची शाळेत शिकवत नाही ते?
गाणं म्हणा, कविता म्हणून दाखव रे.
शिकवते ती.
हा मग गाणं नाही का येत?
दाव नाही, लाजू नको, दाव एक गाणं म्हणून दाव.
हा घाला.
मामा काय म्हणते बघ, गाणं म्हणते छान.
हा कसला भारी आहे.
तुला व्हिडिओ काढायला.
कुणाला येतंय गाणं?
ए ठेव तिथं.
हां चल गॉगल घाल.
कुठलं बाई कुठलं?
हां ससा ससा ससा. हां म्हणा म्हणा.
ते ते मला येत नाही तुषा.
हां हां म्हण मग लवकर पटकन.
एक होती आजी, शोधू लागली भाजी, प्रसादाचा भोपळा, पेंडीवरती झोपला, आजीने डेट कापला.
आजीनं आजीनं काय?
आजीने डेट कापला, आजी गेली घरात, भोपळ्याची गेली भाजी.
हां
झालं झालं.
येत. हां तू म्हण.
एक होती आजी, शब्द लागली भाजी, वाचत होता भोपळा, पिंड झोपला, आजीने हाय ना एक डेट कापला, डेट कापला आणि हाय ना ताटात घेतला, शिदूला डेट भोपळा आणि खाल्ला, पोटात गेला भोपळा झाली.
आयो भाचीच्या पाया पडायच्या <laughs> इकडं रे इकडं.
प्रथा आहे होती भाजीच्या पाया पडायची.
हां बर.
काशीला गेले काशी गेले प्रमाण.
हां
स्वच्छताचं आवरून झाल्यावर निघालो आता.
झालं का? तिथं कार्ड घेतलं, सिम कार्ड भेटलं, चालू पण झालं, बरं झालं. आणि फोटो काढलं तिचे. आता उद्या किंवा परवा दिवशी तिथं खातं उघडून घ्यायचं बँकेमध्ये. ते काम झालं की मग झालं. आता रस घेऊ आपण इथं पार्सल, घरी जाऊनच पिऊ मस्त थंडपैकी रस. शिरवाळ पडलंय आता बाहेर जरा, ऊन नाही त्याच्यामुळे बरं वाटतंय जरा, कारण की सूर्याला नेमकं ढग आडवा आलाय. हे आपला पिंपळ खुंट्याचा रस्ता आणि इकडं कुरडू कुरडूवाडी.
झाला
तेवढ्याला चार हजार झालं की ज्वारीला काढलेले हिशोब वा घरीच काढली ज्वारी, पण हिशोब चालला आमचा.
कशाला ह्या? हां हां हां
साडेतीन सात हजार रुपये एकर.
बर.
मग ह्या अर्ध्या एकराचं का कडबा निघालाय एकशे नव्वद कडबा आहे नऊ
नाही एवढा कुठला नाही नाही, एकरात चारशे पाचशे निघतो ना कडबा.
आपल्या इथं आपल्या रानाला चारशेच कडबा निघते एकराला.
चारशे चारशेच्या पुढे जात नाही.
नाही बर
आपल्या रानाला चाललंय हो.
बर. पेंड्या बांधायचं परत वेगळं.
ती पाचशे रुपये वेगळं.
पाखराने खाल्लंय खाल्लंय का होता त्या
हे इकडे बंगल्याला खाल्लंय,
आंब्याकडे आंब्याकडेच बसायची, लय बसायची आंब्याकडे.
आंब्याकडल्या बंगल्यावर? हा लय बसायची पाखरं आंब्याकडं.
इकडे नाही.
हां हां हां
तरी एक कोपकडं कोपऱ्यात खाल्ला असणार आहे, थोडं बसायचं.
लईच बसायची पाखरं विचित्र.
किती आपण हाणले हो वेळा?
लय वेळा हाणली की पाखरं, पण ती परत फिरून येते. ते हाणलं तरी परत फिरून यायची. जेवण केलं का?
नाही, त्यांना नाही केलं.
गाडी रिझर्व लागली बरं का?
टाकलं होते.
नाही आता येताना लागली.
मग तुला तिथंच
हिथं हिथं लागली हो.
रिझर्व लागल्यावर टाकावं असं काय असतं का?
तसं नाही, पण गाडी पळते ना त्याच्यामुळं.
लय टाकलं होतं ते, त्याच्यामुळं
लय टाकलं होतं तेल, पण गाडी तेवढीच पळते या सारखं असं आहे.
पळती पण तेवढंच लागतंय तेवढंच.
झालं जेवण तुमचं?
बरं तुला काढू.
मी जाता जाता घरनं गेलो, पण तुम्ही नव्हताच तिथं.
शिवाकडं पाणी काढायला गेलो तो.
जा निघलं पाणी.
तासभर जात नाही.
हं.
तिकडल्या रानात हीच बोंब आहे.
बर, तिथं कार्ड घेतलं, फोटो काढलं, आता खातं उघडून घ्यायचं तिथं एकदा.
जेवण वाढू का म्हटलं?
जेवण थोड्या वेळाने करेन, आता काय भूक नाही आली.
बर. ग्लास अगदी दोघांनाच होईल मग. ग्लास हे आहे तर अडीचशे एम एल.
ना असू दे, थोडं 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 दे की.
फुलपत्र्यामधून ग्लास फुलपत्र्या.
बरं घ्या.
हां,
साठ रुपयाला बाटली ना?
पन्नास.
कुठनं आणलाय?
इथनं आपल्या इथं रस्त्याच्या कडेला आहे ते.
आणि चाळीस रुपयाला तिकडं आपण पिंपळनेरवरून आणलं.
नाही नाही, त्या दिवशी पन्नासला घेतली का ग बाय? पन्नास रुपयाला घेतली.
हां, त्याच्यात हे सगळ्यांना पुरल म्हणजे.
ऊसाचा रस. पहिलं गुराळा असायची, गुराळावर जर कुणी जरी गेलं तर प्रत्येकाला किती बी रस प्या.
चालतंय का ते?
दिवस गेलं ते का होता त्या पहिलं काळ गेला, ते काळ गेला.
काळ काळ गेला ते.
हो का तुम्हाला?
मला नको लागा आता.
घ्या घ्या, चांगलं असतंय.
मी जेवण केल्यावर पितो परत म्हटलं.
प्या परत, लय उशीर ठेवायचं नसतं हे.
हां, ऊसाचा रस लय वेळ ठेवायचा नसतो. कावेळीसाठी लय चांगला बरं का ऊसाचा रस. ज्या लोकांना कावीळ झाली त्यांनी ऊसाचा रस प्यावा.
हे बाटली राहिलेली माझी बरं का.
तर मंडळी आता भूक लागली, जरा जेवण करून घेऊ. मगाशी थोडासा भात खाल्ला होता, पोट जरा थोडं माझं बिघडल्यासारखं वाटत होतं. बिघडलं म्हणजे थोडं दुखत होतं, पण आता भूक लागली जरा. तिने केलंय काय
जरा जास्तच हे झालं, डाळ जरा जास्त झाली.
घट्ट झाली का?
हम्म, तर थंड झाल्यामुळं तर जास्त.
घर घरची डाळ असल्यामुळं काय भरपूर डाळ वापरा किती बी.
तसं नाही हो, भरपूर तर वापरतोच आपल्या, पण जरा हे झालं, घट्ट झालं.
मग तर मित्रांनो जेवायला या सगळ्यांनी. सुचिता आता चालली, तिला क क्लासेस लावलेला आहे आणि तिच्यासाठी आता बनवावं लागेल काय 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 तिला सगळं द्यावं लागेल. का गं कपडे बिपडे आहेत का बघा, कपडे घ्यावे लागतील नाही तर तिला.
जाऊ की एक दोन दिवसात जाऊ खरेदीला. होय, चिव
दादा
हां
चिवडा लाडू सगळं.
मी सगळ्यांना सांगतोय, तुलाच नाही.
हां हां
कॅमेरा घेऊन चल तिकडं, कपाट उघडून जाऊ ते काय ह्याचं ह्या दोघींचं कपाट आपलं बघायचं तसं काय आपल्या चिंध्या जायचं तिकडे.
हां दोघींचं ना. हां हां.
ह्यांचं बघितलं, अहो मस्त किती कपडे जायचे, कपडे जायचे, काय बघाल तिथं कपडे जायचे.
बाबा आपण दोघं गरीब आहे रे खरंच, दोघ आम्ही दोघं बी एकदम ना, आम्हाला जास्त कपड्याची हाऊस नाही, काय नाही काय
दादा आपली कपड्यापेक्षा सगळे ब- बन्याला जास्त येते, आपण बन्यावर जास्त राहतो.
आपले बनेलावरच राहतो ना आम्ही. बनेला फाटते ते आमची सारखी, काय करता आता बनेलावर सारखं राहिल्यामुळे बनेला फाटते ते. आता बापू तुला माझ्यातर्फे एक ड्रेस घेतो मस्त, घेऊ की चांगला.
हम्म. मला ना ड्रेस. अरे माझं म्हणणं नाही मला घ्या, पण तिचं बघा की तिचे कपाट भरलंय तरी म्हणताय कपडे घ्यायची.
आणि तिला मी आता विचारलं एवढं की तुला घ्यायचे का कपडे, लगेच सुचिता नाही काय म्हणणार नाही, आई म्हणणार नाही.
अहो तुम्ही का आमच्यावर जळता बरं?
नाही जळत ग.
आ, जळत नाही ग, जळत नाही, ते सत्य आहे ते धावतोय आम्ही, का नाही दादा?
सत्य सत्य
अरे सत्य ऐक ऐक,
सत्य आहे ते धावतोय आम्ही, सत्याच्या मार्गावर.
तुम्ही सत्याच्याच मार्गावर राहावा, पण बाकीच्या बाकीच्यांचे जर ब- जाऊन बघितलं ना,
सत्याच्या मार्गावर आहे.
हम्म.
हम्म.
कपाट रिकामं कुठं दिसणार नाही. आमचा एक एक कप्पा भरला म्हणजे असं काही नाही आमच्याकडे ढिगाणी नाही.
एक एक कप्पा नाही, डायरेक्ट सगळं कपाटच भरलं या.
का बघ बघ जा जा, बघ
हा
नाही दादा, चल दादा.
जा, बघ जा, बघायचंच.
जाऊ ए बापू, विनाकारण आपण कपाट बघून आपण जळल निष्कारण.
हं?
हे हे ह्यांच्या नादी लागू नको बाबा. जेवण केलं ना तू?
अरे म- हं, केलंय.
उद्याच्याला जेवण तुला नीट मिळणार नाही, लक्षात राहू दे.
हो, सॉरी आहे बाबा.
हा, तुला अनुभव नाही या गोष्टीचा, मला अडकून ठेव, अनुभव नाही. हळूहळू येईल अनुभव तुला. तुला माहित आहे ना आई आई कशी आहे ती.
मी बाईला आता लय काय काय बनवून देणार आहे.
हम्म, काय मग मला बी आहेच की मग त्यातलं.
काय नाही मिळणार, सगळं पॅकिंग करून ठेवणार आहे.
कॅमेऱ्याला घाण लागली जरा.
हम्म.
सगळं सगळं पॅकिंग करून तुला काय सुद्धा मिळणार नाही. नाव ठेवतो का मला?
सत्य उघडकीस.
दादा इकडे बघ की.
तुला मी एक खरं खरं सांग.
सा- नाही ना,
हा बोल, काय म्हणतो?
सहा महिने झालं मी दिवाळीच्या नंतर आयला म्हणलं पाणीपुरी खायची म्हणलं, आई चिवडा खायचा आहे जरा मला.
हा पाणी बोल. हा
आई म्हणली करू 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 करू. आता बाई काय सुद्धा म्हणली नव्हती, काय काही बोलली नव्हती.
हा
आई म्हणते हे लाडू करायचं तर तुला, हे चिवडा करायचा आहे तुला, चिवड्या सामान आणावं लागत.
हा
मला कधीच म्हणले नाही आता पाणीपुरी करायची म्हणल्यावर जरा पुदिना आणावं, पुदिना नाही तर चिंचा नाही, त्या चिंचा आणावं लागते आपल्याला, मी सांगते दादा हे आणायला लागते पा.
तुला प नाही ते लक्षात आलं माझ्या, ते आलं लक्षात माझ्या.
नाही नाही आई
तू काय, तुझी चूक काय माहिती आहे का? तू आदनं मधनं माझ्या बाजूने बोलतो,
आ, असं आहे होय.
ही तुझी चूक आहे, ही तुझी चूक आहे, लक्षात राहू दे. कधी पण पार्टी मनातनं माझी मतदान करताना मला द्यायचं, पण पार्टीत हिच्या हिच्यात राहायचं सारखं, लक्षात असू दे, तरच तुला सगळं.
ही म्हणजे राजकारणी झालं.
मग तू राजकारण करतेच की,
मी राजकारण अजिबात करत नाही.
मग मग आपण काय वाईट बोललं तर लगेच हे, अ, सगळं बंद बंद बंद, जेवण बंद, सगळं बंद.
करते का नाही? बंद का नाही? हा
कवा जेवण बंद केलं दाखव बरं.
अ, जेवण बंद.
रोज तर खाल्लेलं आहे की, कवा बंद कधी केलं तुमचं जेवण सांग बरं.
ओ
नाही,
ओ
का माझ्या हा आणि मग का खोटं बोलता?
जेवण जेवण कधी बंद झालं नाही आमचं जेवण.
आरोप नाही करायचे.
हां ए चल, तुला पाणीपुरी चारतो मी, आपलं विषय नको काय बाकीचा पुढचा.
ओ अरे
पाणीपुरी खायची ना तुला?
हा, बघ बघ बघ, केस आहे का तेवढी स्टाईल मारायला?
मग हाय ती की ए, ती कटिंग केली ती म्हणून जरा आता गेली ती केस.
असं असं दोन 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 हाताने असं.
मग केस कटिंग केली ती म्हणून गेली ती.
आणि तसलं लय मारायचं नाही टाईम,
हं. बघ दादा बघ ती चिडली, बघ चिडली चिडली.
लय शायनिंग मारतो.
तुला ही समजायला उशीर लागणार मी म्हणलं की तुला काय म्हणतोय मी. <laughs> असं आहे कलियुगामध्ये सत्य कधी उघडकीस आणायचं नाही. जी माणूस सत्य उघडकीस आणायचा प्रयत्न करेल, हा कुठं बी असू द्या, कुठं बी, त्या माणसाला त्याचं जीवन इतकं वाईट आणि इतकं नरकात जातं, लक्षात राहू दे. ही कलियुग आहे. कलियुगात असत्याचाच असत्याच्या बाजूने चालायचं, प्रवाहाच्या बाजूने चालायचं. लय प्रवाहाला विरोध कधी करायचा नाही, लक्षात राहू दे.
हे आपल्या घरातलं झालं. बाहेर जर का तू एखादी गोष्ट एखाद्याचं खरेपण जर उघडकीस करायला जर जाशील तर तिथं तू फसशील बरं का. त्याच्यामुळं ह्या ईश्वर कसा बघ, साक्षी भावाने बघत राहतो, साक्षी भावाने बघत राहतो. कुठलीही गोष्ट पुढं काही होऊ दे तसं राहायचं, फक्त डोळ्याने बघत राहायचं फक्त, त्याच्यावर कुठलीही प्रतिक्रिया द्यायची नाही. तर मंडळी आता चाललोय गावात. गावात जायचं कारण म्हणजे तूर भिजू घालायची ऑर्डर यायला लागलेत लोकांच्या. तूर डाळ, तूर भिजू घालायची आणि डाळ बनवायची, त्यासाठी भिजू घालायची. भिजू घालून गिरणीतनं काढून आणायची. मध्यंतरी एक जणांनी विचारलं की तुम्ही जात्यावर बनवता का आता? मी म्हणलं जात्यावर नाही बनवत आता, एवढं सगळ्यांचं जात्यावर मला बनवायला जमणार नाही.
पण जातीचीच गिरण आहे ना.
हां, जात्याचीच गिरण आहे त्याला. जातं म्हणजे ती जी गिरण असते का आपले पिठाची गिरण, त्याला खाली दगडाचंच असतं ते बी. तर सोम्या थांब जरा थांब, ए गिळा आहे का? तर गावात जायच्या आधी त्यांना हात्या वैरण टाकायच्या, वैरण काढावं लागणार आहे, त्यासाठी आलो इकडं. आणि फ्लॉवरचं बी कवा काढणार, काढून ठेवते का तू? हां हो का, ही एक गवत आहे, ह्या गवतामध्ये ना हे अशी फळं लागते ह्याला. हे बघा, खायला आदनं मधनं भारी वाटतं बरं का.
हीच का मोहरीत गेलं व त्याच्यामुळे साधाळलं होतं.
असं आहे काय?
हा,
जरा जरा गुळमाट लागतंय का, पण कधी कधी ही लय आंबूस लागतं बरं का.
उन्हाच्या तडाख्यात आंबूस लागतं. आणि
काळं काळ्या रंगाचं बी असतं असं, जास्त खाल्ल्यावर बी उचमाळतं बरं का कधी कधी. चला करते ती.
ह्याची भाजी पण करायची त्या. हम्म, ह्याची चटणी चांगली होती.
हम्म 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 हम्म. बरं कुठं आहे हात्या ही, कुठं आहे बघ की, काढावं पटकन, काढून लगेच टाकावं.
दोघाची झाली.
झाली का?
हम्म, काय एक जण ही एक पिंडी दोन आणि हा
टाकू भरपूर जरा काय म्हणजे बिनगुरी झालं ना.
टाका टाका. ही ज्वारी आपण काय मोडणार नाही, ह्याला काय ठेवलंच नाही दाणं. हाय तर बरं काय दोन चार दोन चार दोन चार, पण एखाद्या एखाद्या कणसाला असं दोन चार दाणं हाय तर जाऊ दे आता. का काढायचं
हा
काढायचं
बघ तुझ्या मनात काय असलं तर काढ, औ नाही तर मग काय असं बी तसं बी पाखरांनी सगळं खाऊन टाकलं या त्यांच्या आशीर्वादानं आपल्याला. हाय बरं आहे. हो
बर बस की
बास का?
बस की झाले की तीन पेंड्या. ही उलिक्स उलिसक ना.
पोलीस काढला असता अजून.
तुम्ही असं बोलला ना, मला जुन्या माणसांची आठवण येते ती.
हा का ग?
आपली आजी आजोबा त्यांच्या लेवलची माणसं अशीच बोलायची व भाषा शैली अशीच असायची भाषेची.
मी बी जुनाच माणूस हाय, जुनाच माणूस हाय मी बी.
जुनं नाही तुम्ही.
जन्मोजन्मी ह्या मातीशीच आमचा संबंध आहे, ती तुटणार आहे का कधी?
ते असल ते असल,
आणि मग
पण आपले आजी आजोबा त्यांच्या संगतीत राहणारी माणसं अशी बोलायची हो म्हणलं मी.
बर बस का?
हम्म. बर.
हा
आमच्या शेजारी एक माणूस होता, लय दिवस होत ती माणूस असंच बोलायचं.
हा कमेंट करत जावा सगळ्यांनी, चांगल्या चांगल्या कमेंट वाचत असतो, मला बरं वाटतं जरा.
आव
खुशाली कळवा तुमची बी आमची बी. सगळं चांगलं असलं म्हणजे कसं बरं, एकदम सगळं जिथल्या तिथं व्यवस्थित सगळं चांगलं असलं म्हणजे चांगलं असतं. झाल्या बघा लोकांच्या सुगी फिगी झाल्या, आपली करडी वाट बघती, पण करडीचा नाद करणार नाही मी. जमलं तर काढेन, नाहीतर ती तशीच राहू द्या करडी. पोपटांनी सगळ्या त्या करडीत धुमाकूळ घातलाय आणि त्याला काट बी आहेत आणि ते बघू आता जमलं तर ठीक, नाहीतर त्या करडीला राम राम बरं का. नको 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 नको, राम राम. बस का?
बस बस चला. तुम्ही आयुष्यभर हीच भाषा बोलायची आता, हीच भाषा बोलायची आयुष्यभर, आयुष्य आयुष्यभर
हा हीच भाषा आहे आपली. बर, मग भाषा कसली बोलत होतो तुम्ही, कसली बोलत?
हळू. आ मराठीच भाषा आहे पण जुन्या लोकांची. आता जरा त्यात वेगळी घुसली ना हो. तुम्हाला माहिती आहे का,
जरा बाया थोडी कॉकटेल झाली आता.
थोडा आपण थोडा शब्द वापरतो, जुनी लोक वाईच वापरायचे, वाईच.
आपल्या इकडे वाईट शब्द नाही, वाईट शब्द सातारकडचा आहे,
हा नाही, जुनी माणसं आपल्या इथली सुद्धा बोलायची, मी ऐकलेलं आहेत.
सातारकडचा वाईट शब्द आहे सातारकडचा.
हम्म हम्म.
आपल्याकडं उलीस.
उलीस उलीस उलीस.
हा
तुम्हाला माहित आहे का, आ, तात्यांच्या आत्या आमच्यातच होती ना, काय ती काय म्हणायची माहिती आहे का जेवण वाढल्यावर, पुरी का पुरी. बास का म्हणत नव्हती, पुरी का पुरी. आणि पोरं तिची म्हणायची पुरी पुरी दे की मग आम्हाला.
हम्म चला बाज झालं, चला चला. ही मिरच्या लागली तोडायला. आज तात्यांचा रविवार आहे, त्यांना शाबू भिजू घातलाय. येता येता शाबू बी त्यांना करून यायचं माघारी. चला.
घेऊन जायचं आता इथनं, घेऊन जायचं म्हणलं तिथं करून द्यायला.
हा हां चला, लय काम आहे तिला का मला. ते तूर भिजू घालायचं, पाणी आणायचं, मला जर असलं नाही तर दाढी कटिंग करायची या. हा चला.
चल.
कुठे गेलता?
आयो, हात दुखायला लागला.
शाळेवर गेलो आपल्या.
मी बी पाणी नेतोय तूर भिजवायला.
कसली तूर?
तूर म्हणा. आणि हिने होय लय लांब आली
भिजून ऐकता का काय तूर? हं? थांबा थांबा थांबा, जाऊ नका, सोडा.
ही. तुमच्याकडलीच आहे का गँग?
गणेश ही भाऊ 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 सुतार.
गणेश सुतार ही भाऊकडला आहे का? बर. आणि ही
ही कोणाची आहे?
आणि तू पद्माकर सुतार <laughs> आपा.
आपा.
हं धरलं की पाणी.
मग भरलं का पाणी? ते शाळेवर गेलतो, थोडं दरवाजाचं काम होतं, बनवलं.
बर.
त्या दोघांना लावलं एका ठिकाणी, पाणी नव्हतं प्यायला. चालू आहे आता घरी.
पाणी घेऊन जा जाता जाता मग.
हम्म, नाही ना, हाय.
आहे का?
हाय पाणी हाय. गाडी मामा घेऊन गेला होता कामावर.
आयो त्याला कसं तरी वाटलं का नाही बघ की, मामा घेऊन जाते ते म्हणल्यावर.
<laughs> हा मग उद्याच काय?
चा हा उद्याच उद्या येणार आहे गावात मी.
ते अं, तात्याची गाठ पडली तिकडे रानात थोडं काम आहे, जाऊ.
हां कधी जायचं उद्या?
वेळ असेल तर फोन करा, आम्ही आहे शाळेवरच.
हां उद्याच्याला तर तात्यांना घेऊनच जा सरळ.
आपण जाऊ की.
बरं आपण जाऊ जाऊ आपण.
हा, तिकडे रानात जाऊ, थोडं किरकोळ काम आहे करू. गाठ पडली सांगते
चालतंय, जाऊन येऊ उद्याच्याला. उद्याच्याला जरा काम महत्वाचं म्हणजे कसं.
तुमचं झाल्यावर जाऊ, झाल्यावर अं, शाळेवर या आम्ही.
होय तसं करू मग.
हा, शाळेवर दरवाजा बसवतो
शाळेचं काम चालू आहे का? बरं चालतंय चालतंय.
या.
चौथा आहे कांडी अजून एक आणायला लागतंय ना.
बघू की किती आहे अंदाजाने पाणी किती वरी राहतंय. चांगलं दोन्ही पाणी राहिलं ना वरी म्हणजे चांगली भिजती तूर.
हम्म. न भिजवता सुद्धा एकदा आखरी काढून बघू आपण.
ठेवले ते एवढ्या तुरी
हा कारण ती भिजवलेल्या डाळीची थोडीशी चव कमी.
न भिजवता काय होते बघू. त्याच्या डाळ होती, डाळ होती न भिजवता, पण त्याच्यावर साल जरा जास्त राहते.
हा राहतं का?
हा
लोकांना काय चालतंय का नाही कोणाचं, काहींना चालतं, काय काय म्हणतात शर्मा ती साल चांगली असते.
आक सगळे सालीचं पाहिजे, काय म्हणतात आम्हाला एक पण साल नको.
हा मग असं आहे, एक बी साल नाही म्हणल्यावर मग आपण तेवढं जमणार नाही आपण.
आपण आधीच सांगितले ना थोडी एखादी एखादी साल राहते म्हणून.
ए बघ बरं पाणी बघ, आणायचं का?
पाणी बस वाटतंय की मला, बस वाटते, बस वाटते.
हा बस का?
हाय की ईद दीड ईद पाणी वरी आहे.
चार वीस चौक ऐंशी ऐंशी लिटर पाणी झालं, बस का मग?
हां बस झालं.
तर मंडळी आलो गावात ना आता, आणि आता जेवण फिवण काय केलं नाही, कारण की मग जेवण केलं होतं जायच्या आधी, मग आता काय भूक नाही. तर मी म्हणतो आता व्हिडिओ पण बास करावा, लय मोठा व्हिडिओ लोकांना कंटाळा येतो बघायला. आधीच आमचा व्हिडिओ चाला ना, ते व्हिडिओचं व्ह्यूज कमी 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 यायला लागलं. लोकांना कसं झगामागा व्हिडिओ पाहिजे, ते आपलं झगामागा नसते, तर आपलं असते तर साधं व्हिडिओ. तर काय असू द्या आता, चला आजचा व्हिडिओ आपण इथंच थांबू, परत अजून उद्या भेटू. तोपर्यंत सगळ्यांना श्री गुरुदेव.